नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना चाललेला आहे, आज सणासुदीचे दिवस आहेत, तर आपल्याला नैवेद्य दाखवण्यासाठी वेगवेगळे गोड पदार्थ दाखवत आहेत. तर आज मी तुम्हाला एक उत्तर प्रदेशातला मुग पाक म्हणून छान आपल्या गुलाबजाम आणि मूग डाळ हलवा ह्याच्या जवळ जाणारा हा पदार्थ आहे. तर चला आपण आता कृती करूया. सगळ्यात प्रथम आपण हा साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे. जसा आपण ना गुलाबजामला करून घेतो तसा साधारण चिपचिपा, म्हणजे एक तारी पण नाही, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. केशर घालून हा पाक तयार करून घेतलेला आहे. हा पाक गरम असणं गरजेचं आहे. एका बाजूला मी तूप गरम करायला ठेवलेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यात ही मुगाची डाळ कमीत कमी तीन ते चार तास भिजवलेली आहे आणि पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. चाळणीवर झाकून पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे पण ही मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायची. आता ह्या मुगाच्या डाळीबरोबर आपल्याला एक टेबलस्पून हा खवा घालायचा आहे आणि हे सगळं मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचं आहे. हे मिक्सचर एकसारखं खूप एकसारखं हलवून घ्यायचं, जेणेकरून हे हलकं होईल. साधारण पाच मिनटं हे मिक्सर छान मिक्स व्हायला पाहिजे. आपलं हे मिक्सचर छान हलकं झालेलं आहे. तूप एका बाजूला गरम झालेलं आहे, पाक आपला तयार आहे. तर आपण आता हे ह्या तुपामध्ये छोटे छोटे गोळे तळून घेऊया. आपलं तूप मध्यम गरम झालेलं आहे. तर आता आपण हे छोटे छोटे गोळे असे एक एक घालून तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. आपली गॅस बंदच केल्यावर तरीसुद्धा ही हलकी छान असे गोळे तयार वर येतात. आता हे आपण गुलाबी रंगावर तळायचे आणि गरम गरमच पाकात घालायचे, जेणेकरून काय होणार आहे, त्यात पाक आतपर्यंत छान मुरणार आहे. आणि दोन तास हे झाकून ठेवायचे.